e pik pahani करण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी e pik pahani हे ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. त्यासाठी प्ले स्टोअरला जा. प्ले स्टोअरला जाऊन e pik pahani असं सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्या जवळ असं एक ऑप्शन येईल, e pik pahani D C S द्वारे जे ऍप्लिकेशन आहे ते तिथे डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर ॲप ओपन केल्यानंतर असं तुमच्या समोर येईल, ते दोन तीन वेळेस असं पुढे ढकलून द्या. पुढे टाकल्यानंतर इथं बघा तुमच्या समोर असं माहिती येईल थोडीशी. इथं दिलेले खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी करण्याची जी तारीख आहे ती एक सप्टेंबर सॉरी एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान आहे. असं लिहिलेलं जरी असलं इथं तरी सुद्धा आपल्याला वीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ भेटलेली आहे. त्यानंतर वर निवडाचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन तुमचा जो काही विभाग असेल तो निवडून घ्या आणि इथे या बाणावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर पुढे असं शेतकरी म्हणून लॉग इन करा हे ऑप्शन येतंय, तिथं आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. त्याच्यानंतर इथं टाकावं लागणार आहे आपल्याला मोबाईल नंबर, जो की चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका आणि खाली ऑप्शन आहे बघा की संकेतांक पाठवा, तिथं क्लिक करून द्या. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं संपूर्ण नाव तुमचं टाकावं लागणार आहे. ज्या शेतकऱ्याची आपण ई पीक पाहणी करतोय त्यांचं नाव इथं टाकून द्या आणि खाली संकेतांक पाठवा म्हणून ऑप्शन त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला हा चार अंकी कोड येऊन जाईल, तो तुम्हाला इथं जी जागा दिलेली आहे तिथं टाकायचं आहे आणि खाली नोंदणी करा म्हणून लिहिलेलं आहे तिथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं ऑप्शन येईल, तर परत एकदा संकेतांक पाठवा म्हणून क्लिक करा. तुमच्या समोर तुम्हाला एक दुसरा चार अंकी कोड येईल, हा लॉग इन साठी आहे, तो तिथं तुम्ही टाकून द्या. सर्व्हर चालू असेल तर तुम्हाला लगेच येऊन जाईल. आता कोड आलेला आहे, आपण इथं टाकून देऊ आणि खाली जे लॉग इनचं ऑप्शन आहे तिथं क्लिक करून देऊ. क्लिक केल्यानंतर आपलं जे लॉग इन आहे ते होऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याला खातेदाराची नोंदणी करावं लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमचा विभाग निवडून घ्या जो काही असेल तो. त्याच्यानंतर जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून घेतल्यानंतर तुम्ही तालुका कोणता आहे तो तिथं सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचं गाव असं वन बाय वन सगळं टाकून घ्या. त्याच्यानंतर असं तुमच्या समोर ऑप्शन येईल, ह्याच्यापैकी तुम्ही कोणताही एक पर्याय निवडा की तुमचा तिथं खाते नंबर शोधण्यासाठी. तर इथं गट क्रमांक दिलेले आहे त्याच्यावरती आपण क्लिक केलं, तुमचा गट क्रमांक तिथं टाकायचा आहे, शोधावर क्लिक करायचं, पुढे जायचं. नंतर इथं खातेदाराचं नाव येईल बघा गट नंबर टाकल्यानंतर. तर इथं बघा तुमच्या समोर इथं ऑप्शन येत आहे की सर्वे क्रमांक जो आहे तो यशस्वीरित्या नोंदणीकृत झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं आता खातेदाराचं नाव निवडा म्हणून दिलेलं आहे, फक्त त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव तिथं आपोआप येऊन जाईल. नाव आल्यानंतर हे जे बाणाचं चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करा. पुढे गेल्यानंतर तुमच्या समोर एवढे मोठे ऑप्शन आले, तिथून दोन नंबरचा ऑप्शन आहे बघा पीक माहिती नोंदवा, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन होईल, तिथं तुम्ही सगळ्या गोष्टी भरून घ्या. एक नंबरला दिलेलं आहे खाते क्रमांक, तर तिथं तुमचा जो आठ नंबर आहे तो तिथं तुम्ही टाका. तुम्ही क्लिक केलं की तो आपोआप येऊन जाणार आहे, तुम्ही फक्त तिथं क्लिक करायचं. त्याच्यानंतर दोन नंबरला ऑप्शन आहे गट क्रमांक. गट क्रमांक म्हणजे तुमचा जो सर्वे नंबर आहे तो तिथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर हंगाम निवडायचा आपल्याला, खरीप आहे तर खरीप करून घ्यायचं. त्याच्यानंतर पिकाचा प्रकार निवडायचा आहे की म्हणजे आपण सिंगल पीक लावलंय का काही मिक्स पीक लावलंय ते तिथं निवडत नाही.
त्यानंतर पिकाचा प्रकार निवडायचा, म्हणजे आपली फळबाग आहे का पीक आहे, आपण इथं पीक करून घेतलेले. त्यानंतर आपल्याला इथं पिकाचं नाव टाकायचं, कोणतं पीक आहे तर. तर इथं जे ऑप्शन दिले ते क्लिक करा. इथं भरपूर पिकाचे नाव येतील, बाजरी, ज्वारी, मूग, भुईमुग, उडीद, कापूस वगैरे जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर हे क्षेत्र किती क्षेत्रामध्ये आपण ह्या पिकाची लागवड केलेली आहे ते तिथे लिहायचं. समजा एखाद्याकडे पाच एकर क्षेत्र असेल तर त्याच्यामध्ये कापूस किती एकर लावलेला आहे ते तिथं तुम्हाला तिथं आर मध्ये टाकायचं, ते तिथं टाकून घ्या. त्यानंतर जलसिंचनचं साधन, विहीर आहे की बोरवेल आहे का कालवा आहे ते टाका. त्यानंतर सिंचन पद्धती काय आहे ते टाका, ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे. आणि शेवटला पीक लागवडीचा दिनांक आपल्याला टाकायचा की कोणत्या तारखेला पिकाची लागवड केली. त्याच्यानंतर पुढे जा म्हणून आहे ऑप्शन, तिथे क्लिक करा. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला की पिकाचा फोटो घ्यायचा आहे. तर फोटो घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्ही शेतात तिथं हजर असावे लागणार आहे. आता इथं माझ्यासमोर असं दिसतंय कारण मी शेतापासून लांब आहे, त्याच्यामुळं इथं मला फोटो घेता येणार नाही. तर त्यावेळेस आपल्याला काय करावं लागणार आहे, ई पीक पाहणी करते वेळेस आपल्याला स्वतः तिथं शेतात हजर असणं गरजेचं आहे. त्यानंतर काय करायचं, आता ही सगळी माहिती तर तुम्ही भरलेली आहे, शेतात जायचंय, व्यवस्थितरित्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे आणि खाली ऑप्शन आहे पुढे जा, पुढे जावर क्लिक करायचंय. तिथं गेल्यानंतर तुमच्या एका पिकाची पीक पाहणी जी आहे ती सबमिट होऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला अशाच पद्धतीने जसं आपण भरलंय असं प्रत्येक पिकाची तिथं माहिती टाकायची आहे, व्यवस्थितरित्या फोटो घ्यायचा आहे आणि शेवटी सबमिटचा ऑप्शन येईल, तिथं सबमिट करून द्यायचं आहे. तुमची ई पीक पाहणी जी आहे ती पूर्ण होऊन जाईल.